मित्रांनो नमस्कार. कसे आहात? आनंदी आहात ना? नक्कीच आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आनंदासाठी प्रयत्न करतो. ज्या ज्या गोष्टी व्यक्ती प्रत्यक्षात करतो त्या त्या गोष्टीपासून नक्कीच आनंद मिळावा असे व्यक्तीला वाटत असते. पण मित्रांनो, आपण बरेचदा असेच नक्की करत असणार की समोरच्या व्यक्तीला मी आनंदित कसे ठेवू, समोरच्या व्यक्तीला मी आनंदित कसे करू, समोरच्या व्यक्तीला मी सुखी कसे करू, समोरच्या व्यक्तीला मी समाधानी कसे करू. मित्रांनो, बरेचदा हाच विचार आपल्या मनामध्ये येतो. समोरच्या व्यक्तीला मी खुशी दिली पाहिजे, समोरच्या व्यक्तीला मी आनंदी केले पाहिजे, समोरच्या व्यक्तीला मी समाधानी केले पाहिजे. पण मित्रांनो, प्रत्यक्षात एक गोष्ट मुळात आपण नक्कीच विसरतो. आपल्याला समोरच्या व्यक्तीला आनंद द्यायचा आहे, समोरच्या व्यक्तीला समाधानी करायचे आहे, समोरच्या व्यक्तीला खुश करायचे आहे. पण मित्रांनो, ज्यावेळी आपण स्वतःच आनंदी, समाधानी आणि सुखी नसू तर समोरच्या व्यक्तीला या गोष्टी आपण देऊ शकत नाही. मित्रांनो, आपल्याकडे जर पैसा असेल तर नक्कीच समोरच्या व्यक्तीची आपण त्या पैशाने गरज भागवू शकू. तसेच या आनंद, सुख आणि खुशीचे सुद्धा आहे, समाधानाचे सुद्धा आहे. हे सुद्धा आपल्याकडे नसेल तर नक्कीच ती गोष्ट आपण समोरच्या व्यक्तीला देऊ शकणार नाही. म्हणून मित्रांनो, जो आनंद, सुख, समाधान, खुशी ही सर्वप्रथम आपल्यात खूप मोठ्या प्रमाणात भरभरून आपल्याला निर्माण करावी लागेल. याचा महासागर आपल्यात निर्माण करावा लागेल. जर आपल्यात ती गोष्ट भरभरून असेल तर नक्कीच आनंद, सुख, समाधान आणि खुशी याचा वर्षाव दुसऱ्यांवर आपण करू शकू. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? निश्चितच या पद्धतीने आपल्या जीवनाला सजगपणे बघूया व जीवन सुखी, सुंदर, आनंदी, समाधानी, खुश करूया.